सर्वांना नमस्कार मित्र हो. यापूर्वीचा आपला व्हिडिओ की दररोज फक्त ही एक गोळी घ्या आणि सर्व नसा मोकळ्या होतील, म्हणजे 2B12 या गोळीबाबत इतक्या जणांनी त्यांच्या शंका कुशंका प्रश्न विचारलेले आहेत की त्याची परत परत उत्तरं देणं सुद्धा शक्य नाही. तुम्ही जर व्हिडिओच्या खाली जर कॉमेंटची जर संख्या पाहिली तर तेवढ्या कॉमेंट्सला उत्तरं देणं शक्य नाही. म्हणून आजचा हा व्हिडिओ करत आहे की त्या सर्व शंकांना उत्तरं, त्या विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक सविस्तर उत्तरं देण्यासाठी. तर याच्यातला पुन्हा पुन्हा विचारलेला प्रश्न आहे की तो आहे की त्या गोळीचं नाव काय आहे. आपण व्हिडिओच्या ह्याच्यातच वर जे स्ट्रीप दिलेली आहे, जो थंबनेल आहे त्या व्हिडिओचा वरचा जो फोटोग्राफ असतो त्याच्यावरच ती स्ट्रीप दाखवलेली आहे. त्याच्यावर नाव आहे लिहिलेलं की 2B12, म्हणजे 2B आणि 12 हे त्या गोळीचं नाव आहे. हेच त्या गोळीचं ट्रेड नेम पण आहे. आता दुसरा प्रश्न आहे, ही गोळी कुठे मिळेल? आता जनरली काय असतं की औषधं म्हटलं कुठेही मेडिकल स्टोअरवर मिळतं, पण काय आता सध्या ही गोळी काही ठिकाणी मिळत नाही असं म्हणतात. मग आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन असतं त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक टाकलेली आहे. ते लिंक क्लिक करा. ते लिंक क्लिक केले की तुम्ही याच्यावर गुगलवर जाता, गुगलवर म्हणजे त्या गोळीच्या लिंकवर जाता आणि वाटलं तर ती गोळी तुम्हाला ॲमेझॉनवरून सुद्धा खरेदी करता येते. उलट ॲमेझॉनवरती स्वस्त आहे. इतर जे बाहेर मार्केटमध्ये किमती आहेत त्यापेक्षा ॲमेझॉनवरून आणि तुम्हाला घरपोच मिळेल. म्हणून कुठे मिळेल याच्यामध्ये किंवा काय आहे की आता थोडीशी ही गोळी नवीन आहे त्यामुळं काही ठिकाणी याचा सप्लाय आणखी झालेला नसेल तर ते ते मेडिकल स्टोअरवाले ते मागवून घेतील आणि तुम्हाला देतील. थोडीशी वेळ लागेल, परंतु ही गोळी तुम्हाला मिळू शकते आणि ॲमेझॉनवर तर तात्काळ मिळू शकते. आता तिसरं आहे की ही गोळी कधी घ्यावी आणि म्हणजे सकाळी घ्यावी, दुपारी घ्यावी की संध्याकाळी घ्यावी. आता कसं आहे, त्यातल्या त्यात सकाळी घेतली तर ही गोळी खूप चांगली फायदा देऊ शकते. दुपारी आणि संध्याकाळी घेतल्यावर सुद्धा चालते, पण तेवढे फायदे मिळणार नाही. म्हणून ही गोळी सकाळी सकाळी घेतलेली चांगली. आता कधी घ्यायची, म्हणजे जेवणाच्या आधी घ्यायची का जेवणानंतर घ्यायची, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण हे कसं आहे की 2B12 हे B12 व्हिटॅमिनचं दोन ह्याचं कॉम्बिनेशन आहे. आपण जे म्हणलं मिथाईल सायकोबालामिन आणि ॲडिनोसायकोबालामिन हे जे आहेत याचं हे कॉम्बिनेशन आहे आणि हे पाण्यात विरघळणारं जीवनसत्व आहे. त्यामुळं काय होतं, हे चांगल्या प्रकारे शोषण व्हायला म्हणजे आतड्यामधून ॲब्सॉर्ब व्हायला कधी चांगल्या प्रकारे मदत होईल की जर तुम्ही जेवणाच्या पूर्वी अर्धा तास आधी घेतली. एक गोष्ट, जर जेवायच्या आधी घ्यायची आहे तर अर्धा तास अगोदर घ्या आणि जेवणानंतर जर घ्यायची तुम्हाला तर ती 2 तास जेवणाच्या नंतर घ्या.
हे त्याचा नियम आहे. म्हणजे काय होईल, त्या गोळीचे चांगल्या प्रकारे परिणाम होईल. बऱ्याच जणांनी मला हे पण विचारलेलं आहे की सर, ही गोळी ॲब्सॉर्ब होते का चांगल्या प्रकारे? तर चांगल्या प्रकारे कधी ॲब्सॉर्ब होते, कधी तिचं शोषण होतं चांगल्या प्रकारे, जर तुम्ही जेवणाच्या आधी अर्धा तास घेतली किंवा जेवणानंतर जर 2 तासानंतर घेतली, आणि अशा प्रकारे ही गोळी घेतली पाहिजे. याची पुढची जी शंका विचारलेली आहे की ती आहे, याचे काही साईड इफेक्ट आहेत का? आता हे कसं आहे, सप्लिमेंटरी फूड्स जसं असतं, आपण जशी जीवनसत्व देतो, व्हिटॅमिन्स देतो, त्याच्यातलंच एक हे व्हिटॅमिन आहे. त्यामुळं याचे असे कुठले मुख्य असे काही साईड इफेक्ट्स नाहीत. तसं प्रत्येक औषधाला जे काही छोटेसे मामूली काही साईड इफेक्ट असतात तशा प्रकारचं थोडंसं असू शकतं, पण असं कुठेही जाणवलेलं नाही किंवा त्याची नोंद पण कुठं मिळत नाही. म्हणून ही गोळी निर्धोकपणे घ्यायला काही सुद्धा हरकत नाही. फक्त तिचा जो डोस दिलेला आहे, दररोज एक गोळी घ्या, याच्यापेक्षा जास्त नाही घेतला पाहिजे. कारण हे कसं पाण्यात विरघळणार आहे, जास्त घेतलं तर ते लघवीमधून निघून जाईल, त्याचा काय उपयोग शरीराला होणार नाही. आता त्याच्या पुढचा प्रश्न आहे विचारलेला की सर, ही गोळी किती दिवस घ्यावी? आता किती दिवस घ्यावी याला कसं आहे बघा, की आपण त्या मागच्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे की 1 महिना अगोदर तुम्ही दररोज एक गोळी घ्या. तिचे चांगले परिणाम तुम्हाला एक 10-15 दिवसामध्ये, 20 दिवसामध्ये जाणवायला लागतील. एका महिन्यापर्यंत तुम्हाला एकदम चांगला परिणाम जाणवला तर आपण सांगितलंय की ती गोळी नंतर एक दिवस आड करा किंवा आठवड्यातून दोनदा घ्या, आठवड्यातून एक, अशी करत कमी करत करत जा, एकदम बंद करू नका. किंवा जर तुम्हाला एक महिन्यामध्ये परिणाम नाही झाला तर तुम्ही पुढचा महिना सुद्धा कंटिन्यू करू शकता. पुन्हा 15 दिवस कंटिन्यू करा, महिना करा, 2 महिने करा, 3 महिने करा, म्हणजे हिचे साईड इफेक्ट काही होणार नाही. परंतु जेव्हा तुम्हाला चांगला फरक पडेल त्यावेळेला विनाकारण नंतर ही गोळी दररोज घ्यायची गरज नाही. तसंच याच्या पुढची शंका किंवा विचारलेला जो प्रश्न आहे, किंवा आम्हाला इतर आजार आहे, कुणाला शुगरची बिमारी, डायबिटीस आहे, कुणाला ब्लड प्रेशर आहे, कुणाला हृदयाचा आत्ताच त्रास होऊन गेलेला आहे, कुणाला अर्धांगवायू झालेला आहे, कुणी अर्धांगवायूमधून बाहेर येत आहे, कुणाला दम्याचा त्रास आहे, म्हणजे बरेच आजार असे आहेत आणि या आजारांच्या गोळ्या चालू आहेत, तर त्या गोळ्या चालू असताना ही गोळी चालेल का? तर हा पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि प्रॅक्टिकल आहे हा. तर ही गोळी कुठल्याही आजारामध्ये चालते, कोणत्याही औषधाच्या सोबत पण चालते, हिला कसलंही कॉन्ट्राइंडिकेशन याच्यामध्ये नाही. म्हणून तुम्ही कोणतेही तुमचा आजार असेल, कोणतीही तुमची बिमारी असेल किंवा कोणतेही तुमचे औषधं चालू असतील तरी घ्यायला हरकत नाही. फक्त तुम्हाला जे जे आपण त्रास सांगितले की थकवा येत असेल, तुमच्या नसा आखडलेल्या असतील, पायाला गोळे येत असतील, अंग जड पडल्यासारखं होत असेल, हे जे नसा जाम झाल्या किंवा आखडल्या किंवा असं जर काही चिन्ह लक्षणं दिसत असतील तर ही गोळी घ्यायला हरकत नाही. आता बऱ्याच जणांनी विचारलं की सर, आम्ही खूप फिरलो, खूप फिरलो, पण ते मेडिकल दुकानामध्ये मिळतच नाही आमच्याकडे.
तर सध्या मी मगाशी सांगितलं की ही गोळी काही ठिकाणी आणखी अजून मिळत नाही, तर त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जा, तिथं मी खाली लिंक दिलेली आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिंकवर क्लिक करा. क्लिक केलं की तुम्ही लगेच डायरेक्ट तिथं तुम्ही ती गोळी परचेस करू शकता. तिकडे पैसे भरा आणि त्याची गोळी तुम्हाला तुमच्या घरपोच तिथं पत्ता द्या त्यांना. आणि मी सांगितलं की ॲमेझॉन याच्यावरून बरेच जण आजकाल खरेदी करत असतात, तर ॲमेझॉनवरून खरेदी करायला ही तिथं गोळी थोडी कमी किमतीत पण आहे आणि तिथूनही सहज उपलब्ध होऊ शकते. आता याच्या कंपन्या कोणत्या आहेत, कारण आम्ही कसं की एका कंपनीची जाहिरात करत नाही, आम्ही अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ही जाहिरातीसाठी हा व्हिडिओच नाही. म्हणून काय की ह्या कंपन्या ज्या आहेत, ज्या माझ्या निदर्शनास आल्या, त्या 5-6 प्रमुख कंपन्या ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रीमियर न्यूट्रास्युटिकल्स प्रायव्हेट लिमिटेड ही एक कंपनी आहे, दुसरी फार्म इझी ही एक कंपनी आहे, तिसरी ट्रूमेड ही एक कंपनी आहे, तसंच ॲमेझॉन फार्मसी ही एक कंपनी आहे आणि अपोलो फार्मसी ही सुद्धा कंपनी आहे. यापेक्षा तुम्ही गुगलवर पण सर्च करा, इतर ठिकाणी पण सर्च करा, त्याप्रमाणे तुम्हाला याच्या वेगवेगळ्या कंपन्या सापडतील. तुम्ही कुठल्याही कंपनीहून घेऊ शकता, कुठल्याही ब्रँडची, कुठल्याही कंपनीची, फक्त कंटेंट काय असावं की 2B12 हे कंटेंट असणारी गोळी घ्या, म्हणजे त्याचे तुम्हाला सगळे फायदे मिळतील. आणि याच्याही नंतर आणखी काही शंका राहिली तर मला कॉमेंट्समध्ये विचारा किंवा तुम्ही मला फोन करून सुद्धा विचारू शकता. मी सर्व प्रश्नांचे आपल्या उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. फक्त आमची पण बाजू थोडी सांभाळून घेत जा की अतिशय जास्त कॉमेंट झाल्या म्हणजे प्रत्येक कॉमेंटला सविस्तर उत्तर देता येत नाही, तरी आम्ही सर्व कॉमेंट्सचा उत्तर द्यायचा प्रयत्न करू आणि त्यासाठी कोणाची नाराजी होऊ नये म्हणून त्यांच्या शंका, त्यांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तर व्हावी, मिळावीत त्यांना, म्हणून ही आजचा व्हिडिओचा खटाटोप केला. तर यातून मला वाटतं की सर्वांच्या प्रश्नाची उत्तरं मिळतील, सर्वांचं शंका समाधान होईल आणि जे आपलं आरोग्य आहे ते निरोगी राहून दीर्घायु होण्यासाठी सर्वांना मदत होईल. तर हे सगळे आपण जे नियम सांगितलेले आहेत, ही सगळी जी माहिती आहे, ही माहिती त्याप्रमाणे वागूया, त्याप्रमाणे करूया, ते नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.